नवी मुंबईत रंगणार CIDCO Open दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय गोल्फचा थरार. नवी मुंबईच्या क्रीडा क्षेत्रात एक नवा इतिहास रचला जात आहे. City and Industrial Development Corporation म्हणजेच सिडको आणि Professional Golf Tour of India यांच्या संयुक्त विद्यमाने CIDCO Open दोन हजार पंचवीस या भव्य आंतरराष्ट्रीय गोल्फ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. लार्सन अँड टुब्रो प्रस्तुत या स्पर्धेचा बक्षीस निधी तब्बल एक कोटी रुपये असून ही स्पर्धा सोळा ते डिसेंबर एकोणीस दरम्यान खारघर व्हॅली गोल्फ कोर्स येथे पार पडणार आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या अठरा होल्स कोर्सवर प्रथमच इतक्या मोठ्या स्तरावरील स्पर्धा होत असल्याने गोल्फ प्रेमींमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. या स्पर्धेत भारत आणि परदेशातील एकूण एकशे सव्वीस दिग्गज गोल्फपटू आपले नशीब आजमावणार आहेत. भारताचे स्टार खेळाडू युवराज संधू आणि मनू गंडास यांच्यासह श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, इटली आणि अमेरिकेतील आंतरराष्ट्रीय खेळाडू देखील या मैदानात उतरणार आहेत. विशेष म्हणजे मनोज कुमार आणि मयूर ठाकूर यांसारखे स्थानिक खेळाडूही या स्पर्धेची शोभा वाढवणार आहेत. सिडकोच्या मते या स्पर्धेमुळे नवी मुंबई आता आंतरराष्ट्रीय क्रीडा नकाशावर अधिक ठळकपणे झळकणार आहे.
आपण सर्वांसाठी आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. खारघर व्हॅली गोल्फ कोर्स येथे आपण अ, आंतरराष्ट्रीय गोल्फ टुर्नामेंट या ठिकाणी घेत आहोत आणि हा पी जी टी आयच्या सहकार्याने आपण या ठिकाणी घेतो. आपल्याला माहीत आहे, गेल्या वर्षीच हा अ, याचं उद्घाटन झाला होता माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या हस्ते. आता अगोदर नाईन होल गोल्फ कोर्स होता, आता एटीन होल गोल्फ कोर्स हे झालेला आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे. याची लोकेशन, टेरेन, टोपोग्राफी बघितली तर अतिशय चांगला आहे. मला वाटतो की देशामध्ये नंबर वनचा असेल असं सारखं या ठिकाणी गोल्फच्या गोल्फ कोर्स या ठिकाणी आहे. हा टुर्नामेंटमध्ये जवळजवळ एकशे छब्बीस वन ट्वेंटी सिक्स आपल्याला प्रोफेशनल्स खेळणार आहे. तो लिडिंग जो गोल्फर्स आहे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे, ते या ठिकाणी खेळणार आहे. चार दिवसाचा या टुर्नामेंट असणार आहे. आजच्या पहिल्या दिवशी या ठिकाणी प्रो एम यामध्ये आपला प्रोफेशनल सोबत अमॅट्युअर्सला खेळण्याची या संधी मिळणार आहे. एक प्रोफेशनल सोबत तर तीन अमॅट्युअर्स या ठिकाणी खेळतील, म्हणजे आजची रोजी पंचवीस प्रोफेशनल आणि सेव्हन्टी फाईव्ह अमॅट्युअर्स आहे. त्याच्यासोबत चार दिवसाचा जो टुर्नामेंट असणार आहे त्यामध्ये एकशे छब्बीस पैकी पन्नास लोकांना या ठिकाणी निवडण्यात येईल आणि टोटल जो बक्षीस आहे, जो एक कोटीची बक्षीस या ठिकाणी सिडकोतर्फे ठेवण्यात आलेली आहे, त्यापैकी पहिला प्राईज या ठिकाणी पंधरा लाखाचा असणार आहे. या गोल्फ कोर्स इव्हेंटमुळे निश्चितपणे हा सामान्य खेळाडूला या ठिकाणी गोल्फिंगची संधी मिळतील, कारण हा जो आपला खारघर व्हॅली गोल्फ कोर्स आहे ते एक पब्लिक गोल्फ कोर्स आहे आणि त्या सामान्य माणसामध्येही सुद्धा गोल्फिंगचा त्यांना अभ्यास करून या ठिकाणी आपल्याला चॅम्पियन्स घडवता येईल, जो जे की स्वतः ते देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचं नाव कमवू शकेल. आणि मला वाटतो की आपण अ, नवी मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी एक अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी की इंटरनॅशनल गोल्फ इव्हेंट करतो. त्यामुळे स्पोर्टिंग स्पिरिट आणि खेळाला तर चल चालना मिळेलच, त्याच्यासोबत या ठिकाणी टुरिझमलाही चालना मिळेल, कारण या ठिकाणी बरेचसे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे आपण खेळाडूंचा या ठिकाणी सहभाग आणि इंटरेस्ट असतात. मध्ये जवळजवळ एक वीस ते पंचवीसशे दरम्यान आहे आणि खूप नामवंत आहे. आणि मी जसं सांगितलं का हा पहिला आंतरराष्ट्रीय इव्हेंट आहे, याच्यासोबत येणाऱ्या काळामध्ये असं सारखे भरपूर इंटरनॅशनल इव्हेंट या ठिकाणी घेता येईल. नाही, आजच्या रोजी आता ओपनिंगमध्ये सर्व आता अधिवेशनाच्या असल्यामुळे आजच्या शेवटचा दिवस आहे. आपण माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली, पण ते आज उपलब्ध होऊ शकले नाही. पण बक्षीस समारंभामध्ये आपण मुख्यमंत्री महोदयांनी विनंती केलेली आहे, त्यांनी सुद्धा एक पॉझिटिव्हली सारखा होकार दिलेला आहे. आणि याच्यासोबत आदरणीय कपिल देवजी, जो की पी जी टी आयचे अध्यक्ष आहे, ते सुद्धा येणारच आहे. आणि त्याच्यासोबत आपण सचिन तेंडुलकरजी आणि युवराज सिंगलाही सुद्धा विनंती करतो, ते निश्चितपणे आमची विनंतीचा मान देईल मान देऊन येतील असे मला वाटते.
तेव्हा सज्ज व्हा या रोमांचक खेळाचा थरार अनुभवायला.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.